दोन दिवसांपूर्वी जुन्नर तालुक्यातील एका गावातलं काही लोक देवदर्शन करण्यासाठी पंढरपूरला गेली होती. पंढरपुराचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर गाणगापूरला जायचं, तुळजापूरला जायचं आणि घरी यायचं. इको गाडीमध्ये ते प्रवास करत असताना दौंडजवळ दोन चोरट्यांनी त्यांची लुटमार केली आणि एका अल्पवयीन असलेल्या मुलीवर अत्याचार केला. तर ज्या त्या इको गाडीमध्ये जे प्रवासी होते, ज्यां- ज्यांची लुटमार झाली, त्यामध्ये आपल्यासोबत आहेत, त्या देखील प्रवास करत होत्या आणि ह्या त्याच गावातल्या आहेत. तुम्ही निघालात, पहिलं पंढरपूरचं दर्शन घ्यायचं आणि मग बाकी देवदर्शन करायचं, असा प्लॅन होता.
हं. हां. हो. हो.
मग कोणती गाडी, इको गाडीत गेले ना तुम्ही?
हां, इको गाडीत.
महिला किती होत्या?
आम्ही सगळे आठ जण होतो.
महिला किती?
महिला आम्ही सात जणी होतो.
फक्त ड्रायव्हरच हे?
सहा म्हणजे आम्ही महिला सहा जणी आणि दोन मुलं होती.
बर, लहान मुलं.
हं.
मग तुम्ही इथून निघाला जुन्नर तालुक्यातून पंढरपूरला पहिल्यांदा दर्शन घ्यायला.
हां.
आधी कुठे पोहोचलात?
आम्ही आधी पेट्रोल पंपावरती थांबलो पेट्रोल भरण्यासाठी. तिथं पाच पाच मिनिटच बसलो, लई नाही. ते म्हटले कोणाला बाथरूमला बिथरूमला जायचं असेल तेवढीच पाय मोकळी होती ना. ते पेट्रोल डा गाडी घेऊन येईपर्यंत आम्ही पाच मिनटं बसलो तिथं. थोडंसं पुढं गेलो आणि पुढं टपरी होती ना, तिथं चहा पिले ते. कोणाला चहा प्यायचं, कोणाला काय घे हां, कोणाला काय घ्यायचं म्हणजे सगळेच कोणाला काय घ्यायचं ते सगळेच उतरले.
ड्रायव्हर बाबा.
कोणाला चहा वगैरे काय घ्यायचं असेल ते घेतले. आणि तिथून थोडंसं असं पुढं गेले आणि परत ते ड्रायव्हर दादा म्हटले का मला झोप आली, तार आल्यासारखं झाले, म्हटलं तोंडाला पाणी बिणी मारतो, मग फ्रेश होईल ना जरा, चहा बी मला चहा प्यायचा आहे.
रात्रभर गाडी चालवली त्यांनी.
हां, रात्रभर गाडी चालत होते ना. मग थोडंसं पुढं गेले, मग परत ते म्हटले चहा प्यायचं, त्याने तोंडावर पाणी बिणी मारलं आणि चहा पित होते. तर त- मागच्या दोन महिला म्हटल्या आम्हाला बाथरूमला जायचे. तर त्यांनी चहा पिता पिता कप खाली ठेवला आणि ते मागची डिकी उघडली आणि ते बाथरूमला जाऊन येऊन गाडीतच बसले. आणि ते पण बाथरूमला जाऊन आले आणि गाडी स्टार्ट करायची तर इकडून पाठीमागून एक माणूस आला, त्यांनी त्या ड्रायव्हरच्या डोळ्यात मिरची पावडर फेकली आणि त्यांनी अं, चावी बिवी काढून घेतली. आणि त्यांच्या आणि म्हटले हे माधुरचे पैसे बिशे काढून देते. म्हटलं नाही बाबा, मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे काय पैसे बिशे काय नाही. तर त्यांनी तो असा कोयता उलटा त्यांच्या हातावर मारला, तर लागला शिवाय द्यायला. त्यांना दमदाटी करायला, तुला मारून टाकीन आणि असं तसं लय बोलायला लागला. नंतर अं, त्यांनी ड्रायव्हर साईडची काच उघडी होती ना, त्यांनी मग इकडची काच अं, खाली केली आणि बाहेरला दमदाटी करायला लागला, शिवाय द्यायला लागला. म्हटलं द्या डाग काढून. म्हटले नाही दिला तर तू अशी पावडर होती ना ती मिरची पावडर, ती म्हटली बेवशीची पावडर आहे, तुम्हाला सगळ्यांना मारून टाकेन म्हटलं, एकाला नाही जिवंत सोडणार. मग बाया घाबरल्या का नाही. आणि मग ते सगळ्या बायांना म्हणलं हे दी माझ्या तोंडाचं ओढून काढलं त्यांनी. म्हटलं मला म्हटलं हे दिती का नाही, दिती का नाही, सोडते तोंडाचं असं ओढून काढलं माझ्या.
काय होतं तोंडास
हा, तोंडाला बांधलं होतं, स्कार्फ बांधलेलं होतं ना.
हां, हां.
म्हटलं माझं काही लग्न झालेलं नाही. मग ते मी कार्प बांधलेलं होतं ना, त्याच्यामुळे माझ्या गळ्यातलं दिसलं नाही. आणि मग माझ्यासमोर ती बाई होती का, तिला म्हटला ए देती का नाही कानातलं काढून माधुरचोत. ती ती म्हटली माझं लग्न नाही झाले. तिला लय घाणघाण शिवाय द्यायला लागला, सांगायला बघ नाही. म्हटलं माधुर चोक ना आल्या पुढीची, म्हणतो तू काय जोईन ते असाच ओढून घेते का म्हणतो, तो अंड कापीन आणि ते. मग तिने दिलं काढून. ते ती म्हणती तुला काय दम नाही का रे? तर त्याला राग यायचा ना, तो असा चौताळायचा, मग माणसाला मारायचा तो. तिला तर दोघं जण होते, या साईडला एक होता आणि या साईडला एक होता, त्याच्या हातात पण कोयता होता.
एकटाच होता का तो? बर.
आणि दोन्ही माणसांच्या अशी सॅक अडकवलेली त्यांची.
चौथळ्याचं म्हणजे धावून यायचा म्हणजे?
हा, असं मारायचं. मग ती इकडून तिला म्हटलं बाई शांत बस, काय शिवाय बिवाय काय देऊ नको. मग तो पिसाळ्या माणसाला मारायचा ना. म्हटलं काय केलं कोणाला काय तरी. आता ही लहान मुलगी माझ्या शेजारी होती ना, तर त्या पुढच्या बाईला झोप आली, ते ड्रायव्हर शेजारी ती बाई होती का, तिला झोप आली म्हणून ती मागं लागली, म्हणजे मागं येऊन बसली पाठीमागं.
म्हणजे इकोमध्ये सगळ्यात शेवटच्या वाकड्यावर तुम्ही होतात ना?
हा, सगळ्याच शेवटला.
मग तो काय दरवाजा उघडून मारायचा का असं खिडकीतून हात घालून करायचा, काय करायचं?
खिडकीतून म्हणजे इकडच्या साईडला काच होती ना, ती ड्रायव्हर साईडच्या तिथून काच उघडी होती ना, तिथून त्यांनी ती काच खाली केली आणि मग तिथून कोयता मारला मला त्यांनी.
हम्म. बर, मग आता तुमच्या कुठून काही सोनं वगैरे होतं का तुमच्याकडे, काही घेतलं का तुम्ही?
माझ्याकडे होतं पण माझं नाही गेलं, गळ्यातलं होतं, कानात वगैरे काय नाही. हे पण म्हणजे चांदीचंच आहे, पण ते नाही गेलं माझं काही. मी काढलेच नाही तरी गळ्यातलं.
हम्म. हम्म.
बाकीच्यांनी ज्याला जमलं तसं त्यांनी असं वडून खाली फेकून दिलं सगळ्यांनी, मोबाईल बिबाईल खाली असं बाकडे त्या गाडीत खाली फेकून दिले ना.
म्हणजे त्याच्या ताब्यात नको याला खाली टाकलं.
हा, पायाखाली घेतले असे, ज्याला जसं जमन त्यांनी.
हं.
आणि
आणि डोळ्यात तर मिरची पावडर टाकली होती.
तो सारखा असा तोंडाचं मांस काढायचा, असं फुकायचा असं तोंडाने.
अच्छा, मास्क होतं पूर्ण.
हम्म. हा, दोन्ही यांना असं मांस बांधलं.
मग ते डोळ्यात उडत होतं तुमच्या.
हा, त्यांनी अशा आग व्हायची ना डोळ्यांची. आता ही मुलगी माझ्या शेजारी बसली होती, नंतर ती पुढची बाई मागं आलेली का, त्याच्यामुळं त्यांचं चाललं तर लई ती सकाळपासून म्हणजे ती म्हणजे आम्ही रात्री जेव्हापासून बसलो ना तेव्हा काहीच नाही. ती बाई आली मागं, ती म्हणायची सारखी इकडं पाय आला तिकडं पाय आला. मग ती पुढची बाई काय म्हटली, जरा बाई तिला पुढे ये तू बसायला. आणि आम्ही हा भांडणं काय नाही असं, म्हणजे तिला असं लहान होती ना, त्याच्यामुळे तिला म्हणायची सारखं असं पाय इकडं तिकडं असं माणूस म्हणतच ना.
एकमेकात धक्का लागायची, त्यावर भांडणं व्हायची. हा, यांची. हा, कुरकुर. हम्म.
तर मग तिला ती पुढची बाई म्हटली तू जरा वेळ बाई पुढे येते का. मग आज ती नेमकी ती पुढे गेली आणि थोडं पुढे गेलं दहा पंधरा मिनिटात ती असं झालं. आणि कडेच्या साईडला ही बसली होती ना मोठी मुलगी, तिच्या शेजारी ती होती आणि मधी एक मोठी बाई होती तिकडच्या साईडला पण ती अशी म्हणजे पुरीशीच पोर होती, ती तिकडून साईड त्या कडेला होती.
हम्म.
तिकडच्या माणसाने तिच्या असं गळ्यातलं, तिला म्हटलं ए देती का नाही गळ्यातलं काढून, तिचं असं हे ओढलं. आणि पण तिने काय केलं, असं ओढणी सोबत असं ओढलं ना, असं हातात धरलं ना. आणि ती आजी होते का आमच्या शेजारी, माझ्या शेजारी, त्यांचं म्हणजे असं त- त्या आजीला म्हटलं देता का नाही काढून, देता का नाही काढून. आणि मग अं, त्या आजीने दिलं काढून, ते निघत नव्हतं ना. मग यांनी ते बालावाडीचं पोर आहे ना, त्यांनी मग ते कसं तरी दातानी असं ते काढलं, ते पॅक होतं ना ते गळ्यातलं.
छोट्या मुलाला तोडायला लावलं.
नाही, ते मोठा मुलगा होता म्हणजे.
हं. हा असेल एक चौदा पंधरा वर्ष.
असं हा म्हणजे आता दहावीला आहे तो.
हा.
तर अं, मग त्यांनी काढलं कसं तरी ते असं जाड पान होतं, दोन चार मणी होते, जाड कुण्या कुड्या होत्या म्हणजे अशा अं, कानातल्या. त्या आजीचं गेलं आणि ती माझ्यासमोर बाई होती का, तिचं कानातलं गेलं. ती म्हटली अं, मग तिने काय केलं, ते गळ्यातलं होतं का ते असं ओढलं ना, मग ते निघालं, तिने खाली फेकून दिलं. आणि ती पुढची जी बाई होती का, तिचे जे वेल होते का, तिने ते खाली का काढून फेकून दिलं आणि ते कुड्या दिल्या मग त्यांच्या हातात. त्या बाईला असा हात घातला, म्हटलं ए माधुरचोत देती का नाही, देती का नाही. मग ती बाई घाबरली ना, ती म्हटली ए तुला देते ना बाबा, माया माझ्याकडे काय नाही डाग बीक, फक्त पांडुरंगाची माळाची. मग त्यांनी ते घाबरून दिलं काढून. तरी पण त्यांनी डाग बीक सगळं घेतले ना, तरी पण त्यांनी त्या पुरीला म्हणजे असं तिला.
हा, डाग वगैरे सगळं घेतलं. एक अं, दुसरा तो चोरटा होता, तो एकाच जागी उभा होता, त्याच्या हातात कोयता होता आणि हा एकटाच सगळं डाग वगैरे दाखवून चोरायचं काम हा करत होता.
हा. हा. हा.
बरोबर, सगळ्यांचं दागिने बिगिने सगळे काढून घेतले. मग पुढं
हा. दागिने बिगिने काढून घेतले, पण ती पोर तिच्या त्या बाईच्या मग ती घाबरली का नाही, तर तिच्या बाईच्या मांडीवर जाऊन बसली. आणि ही पोर तिच्या शेजारी होती, ती ही काय घाबरली नाही, म्हणजे म्हणजे तशी घाबरलेलीच होती, पण अशी अं, हे झाली ना. आणि तिने काय आरडाओरडा केला नाही. ती अं, म्हटली तू काय वरती जाऊन बसली, तू खाली ये खाली ये. तिला दमदाटी करत होता. आम्हाला पण म्हणतात हात वर करा, हात नाही वर केला तर तुम्हाला मारून टाकीन, असं तसं लय बोलायचं, धमक्या द्यायचा आम्हाला. आणि मग अं, तिला म्हणायचं खाली ये खाली ये, ती खालीच येत नव्हती ना. नंतर मग नंतर आली खाली. आणि मग त्याने आम्हाला लय विचारपूस केली का तुम्ही कुठले, कोणत्या गावचे, काय. म्हटलं आम्ही पुण्याचे आहे. नंतर ती खाली आली का, तो म्हटला मग अं, त्या बापाचं नाव काय, भावाचं नाव काय. ते तो म्हटलं तुझ्या बापाचा मित्र म्हणजे तुझे वडील माझा मित्र आहे, असं म्हणजे अं, म्हणत होता. मग त्यांनी तिला गाडीतून खाली ओढलं आणि म्हटलं हा हा, हाताला धरून खाली ओढलं.
ओढलं हाताला धरून.
आ- त्यांनी काढलं ना बरोबर.
मग दरवाजा कसा ओपन केला त्याने मग? अच्छा, हा, खिडकीतून हात घालून.
हा. हा. आणि तिला त्यांनी खाली ओढलं आणि म्हटलं मला तुला काय विचारायचं आहे, मग तुमचं सगळं डागबीग देऊन टाकी तुम्ही. खाली ओढलं तर मग ती म्हणती तुला काय सांगायचं इथंच सांग म्हटली. तो म्हणतो नाही, मग तुझ्या पायावर कोयत्याच मारीन. तिला दमदाटी केली आणि थोडंसं असं पुढं नेलं आणि अं, पुढं पुढं नेलं आणि मग अं, असं म्हणजे दमदाटी केली तिला, खाली पाय गळा बिळा दाबला. आणि मग ती आरडली का नाही, आम्ही इकडून आरडलो. मग तर एक माणूस इकडच्या साईडचा होता का, थोडं तरी त्याला खुणवायचा, डागबीग घेतले तू चाल म्हणून. तो ऐकतच नव्हता.
तो तिथून निघतच नव्हता. मग ती जशी आरडली का मग तो पळाला पळाला. मग ती पोरं आली गाडी का तेव्हा मग आम्ही न- तिला जेव्हा घेऊन गेला ना तेव्हा आम्ही सगळे रडत होतो, लय आरडत होतो. ते बल्लावाडीचं पोरं म्हणतात माझ्या ताईला काय अं, ताईला काय करतो का काय, याला सगळे डाग बीग काढून दिले तरी तो त्या पोरीला घेऊन गेला ना. आम्ही सगळे रडायला लागलेले, घाबरलो आणि म्हणलं आता काय हिला करतो का काय. आणि नंतर ती पोरं आली तेव्हा आमच्या जीवात जीव आला. त्याच्यानंतर आहे ना काय झालं माहिती का, नशीब त्यांनी काय केलं नाही तिला पुरीला. त्याच्यानंतर ते ड्रायव्हर खाली उतरले का आणि मग अं, पुरीला गाडीत बिडीत घेतलं. नंतर ते ड्रायव्हर खाली उतरले का अचानक दोन माणसं आली. आता एवढा गोंधळ चालू होता, टपरीवाला समोर होता का नाही, त्यांनी कमीत कमी विचारायचं काय झालं काय नाही, पोलिसांना एखादा फोन करतोय बा.
हा, कोयता वगैरे घेऊन लोक दमदाटी कर.
हा असं तो जोराजोरात गाडी कोयता मारायचा तरी तो काय नाही, एक नाही का दोन नाही पार. त्याला आम्ही हाक मारतो, तो माणूस काय म्हणायचा, तो आमचाच एरिया आहे ना, आमचीच टपरी आहे. ती पोरं लागले हाक मारायला ना का ओ ओ दादा ओ दादा, काहीच नाही नाही त्याचा मोबाईल चालू होता तरी त्यांनी लक्ष नाही दिलं.
टपरीवाल्याने काही मदत केली नाही, लक्षात दिलं नाही,
त्याच्या माग अचानक गाडी नाही थांबली काय नाही, अचानक दोन माणसं मागून आली आणि ते पण असे म्हणजे त्या मामांना असे वडीत होते ना. मी म्हटलं समोर एक बाई होती का नाही म्हटलं, ती माणसं जरा संशयास्पद वाटली का नाही, तिथं गाडी बिडी थांबली का नाही काय नाही म्हटलं. मग त्यांना म्हणतो ते दोन पोरं पाठवली म्हटले त्यांना गाडीत बसा म्हटले, आपण पुढे जाऊन मग बघू काय करायचं ना. तर मग त्यांनी कसं तरी ते ती तापली होती ना, म्हटले चहावाला एवढंच समोर होते ते, वयस्करच होते ती, त्यांच्यावर साठ पासष्ट वयाची होते ती, तरी ते एवढे एवढा आरडाओरडा चाललाय का, एवढा बाहेर आवाज जात नाही का, दोन्ही इकडे ओ ते खिडक्या ओपन होत्या
मदत केली नाही. म्हणजे गाडीत लोक बी रस्त्याने जात होते, त्यांनी पण काही पाहिलं नाही.
नाही, रस्त्याला तिथून कोणीच गेलं नाही.
हम्म.
असं डबल रोड होता ना, त्या साईडने हॉटेल वगैरे होती, तिथं काहीच नव्हतं तिथे जवळ.
हम्म. बर, मग पुढं तुम्ही आले, मग तुम्ही फोन नाही केला कुणाला?
फोन म्हणजे मग ती माणसं आली ना तिथून, आणि मग तरी ती म्हटली नाही का काय झालं बा दादा काय झालं, आपण माणूस विचारतच का ना तिथं हॉटेल आलं तिथं, तर ती ती माणसं काहीच नाही विचारलं का काय झालं काय नाही.
हम्म.
मग तिथून कसं तरी त्यांना गाडीत बसवलं त्या मामांना, मग पुढं गाडी नेली बरंच, तरी त्यांना असं गाडी चालवायला काही होत नव्हतं, पण त्यांना म्हटलं घ्या. मग तशी त्यांनी गाडी पुढं बऱ्याच पुढं नेली पेट्रोल पंपावरती, तरी बाया घाबरलेल्याच होत्या. म्हटलं यांच्यावर तरी कसं काय आपण विश्वास ठेवायचा ना, का ही माणसं त्यांच्याबरोबर मिळालेली असतील तर. मग म्हटले तेव्हा म्हटले काही तुम्ही घाबरू येऊ नका, इथं पेट्रोल पंपावर आले, तरी पण माणसं काही सांगत होते, पण त्यांनी ऐकलं ना पेट्रोल पंपावाले, ते म्हटले तुम्ही काय घाबरू येऊ नका. आणि नंतर मग त्यांनी विचारलं तरी काय झालं काय नाही. आता या माणसाने विचारलं त्या बिचाऱ्यांनी पेट्रोल पंपावाल्यांनी काय झालं काय नाही, आणि त्यांच्या चहावाल्यांनी काय नाही, आम्हाला एवढा वेळ गोंधळ झाला होता पंधरा वीस मिनिटं, तरी तो जवळ सुद्धा आला नाही.
टपरीवाला,
हा, त्याने आम्हाला त्या पेट्रोल पंपावाल्यांनी एवढं सहकार्य केलं. ते म्हटले तुम्ही शंभर नंबरला फोन करा, पोलिसांना फोन केला. म्हटलं आम्हाला काही इथलं माहीत नाही, आम्ही नवीन आहेत, आम्ही देवाला चाललो होतो पंढरपूरला. मग त्यांनी स्वतः आम्हाला पोलीस स्टेशनला नेलं तिथं.
पेट्रोल पंप चालकाने नाव माहिती की त्यांचं?
नाही, मला नाही सांगता यायचं.
नाही, म्हणजे देवदूत म्हणून त्यांनी मदत केली.
हा, त्यांनी स्वतः तो पेट्रोल पंप टाकून आम्हाला तिथं पोलीस स्टेशनला घेऊन.
मग इकडं का नाही फोन केला, असं घडलंय आपलं, आमची लुटमार झाली, असं चुकीचं घडलंय म्हणून?
हा, म्हणजे म्हणजे आता असा एवढा विषय पुढं वाढ वाढल म्हणून असं वाटलं ना. म्हटले थोडक्यात कंप्लीट करू म्हटले.
हम्म. माहिती नाही तिथली काही
आता परत माहिती काय काय नाही, आपण नवीन तिकडं त्या भागातलं काय माहिती नाही.
अजून पण. ते काही दोन आरोपी आहेत, म्हणजे एकानेच सगळं केलं, एक दुसरा फक्त सोबत होता तो बाजूला.
हा हा हा
ह्यांनीच मारलं, ह्यांनीच डोळ्यामध्ये हे टाकलं, त्या मुलीला हाच घेऊन गेला,
हा हा हा
मोटरसायकल निघून गेले. मग
हा म्हणजे ते एक जण टपरीच्या मागून आला आणि पुढं अशी अंधारात गाडी लावली त्यांनी. टू व्हीलरच गाडी होती, नवीनच गाडी होती अशी. आणि मग ते नंबर बिंबर आम्ही घेणार तर त्यांनी नेमकी मा- मागची लाईट बंद केली होती गाडीची, त्याच्यामुळे आम्हाला नंबर घेता नाही आला.
चेहरा तो तुम्ही पाहिला का त्याचा?
हा, मी सपशेल बघितला, माझ्या बरोबरचे मी दोन तीन जणांनी बघितला तसा तो.
कसा पाहिला म्हणजे?
तो आहे ना असं मास्क काढायचा, असं मिरची पावडर फेकायचा ना डोळ्यात, आणि इकडच्या साईडला होता ना त्याची चेन अशी ओपन होती, त्याचे शर्ट बिर्ट सगळं बघितलेलं मी.
हा, एक स्केच बनवलाय पोलिसांनी, तो पाहिला का तुम्ही? म्हणजे स्केच म्हणजे त्या रेखाचित्र.
चित्र बनवले.
हा, त्याने आम हा.
आता ह्या मुलीने सांगितलं ना, तर पोल असा असा चेहरा आहे, तसं एक बनवलं.
हम्म.
दुसऱ्याचा मास्क काढलाच नाही ना, तो एक बाजूला उभा होता, तो जवळ आला का नाही?
नाही, पण त्याचं पण बघितलेलं मी तोंड.
त्याच पण पाहिलं.
हम्म.
आता आपण ही सगळी परिस्थिती आपल्या आदिवासी समाजातील या सगळ्या भगिनी यांचं सगळं आता आपण अनुभव ऐकला, जी घटना त्यांच्या समोर घडली ती सगळी त्यांनी परिस्थिती मांडली. खरं तर ही एक विकृती आहे. म्हणजे चोरीच्या घटना आम्ही अनेक ऐकल्या, यात्रा जत्रा चोऱ्या होतात, कुठं हातचलाखी होते, कुठं काय होतं, परंतु ही एक विकृती, हे दरोडा आणि त्याच पद्धतीने कुठंतरी मगाशी त्यांनी सांगितलं अत्याचाराची काही गोष्टी, तर त्या पद्धतीने खरं तर आम्ही या ठिकाणी आलमेगाव असेल आपल्या जुन्नर तालुक्याच्या वतीने खरं तर ह्या सगळ्या महिला भगिनींना आपण धीर द्यायला आलोय, कारण या सगळ्या भेदरून गेल्यात. आज एकही महिला खरं तर ही बोलायला तयार नव्हती, कारण त्यांना इतकी भीती बसली त्यांच्या मनात. खरं तर माझी या निमित्तानं या सगळ्या आलमेगावातील ज्यांच्याबाबत हा प्रकार घडला आहे ते सगळे कुटुंब असेल, सगळे आपले आदिवासी समाजातील असेल, काही आलमेगावातील असेल, सगळ्यांना खरं तर तुमच्या मागं हे संपूर्ण गाव आहे, हा संपूर्ण जुन्नर तालुका आहे, इथलं प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सगळं तुमच्या सोबत आहे. हा सगळ्यांना आपण खरं तर यांना आधार दिला पाहिजे, कारण यांच्याबाबत जी घटना घडली यांच्या तोंडातून खरं तर शब्द फुटत नाही, अशा एवढे भेदरून गेले, कारण दोन लहान लेकरं सोबत होते. आणि खरं तर अशा नराधमांना, कारण हे फक्त चोर म्हणू शकत नाही, हे नराधम आहेत, ही विकृती असली नराधम आहे, कारण पंढरपूरच्या वारीत वारकऱ्यांबाबत अशी घटना होणं, दागिने काढण्यावर त्यांच्या तुळशीच्या माळेला हात घालणं आणि ज्या नाही त्या गोष्टी सगळ्या त्यांच्या तोंडून आपण ऐकल्यात, अशा नराधमांना खरं तर श- प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने तात्काळ अटक करून त्यांना कठोर शिक्षा दिली पाहिजे, कठोर. कारण याला क- आजपर्यंत खरं तर महाराष्ट्राला ही काळीमा फासणारी घटना असेल, पंढरपूरच्या वारीत वारकऱ्यांच्या बाबत अशी घटना होणं खरं तर हा फार निंदनीय प्रकार आहे. त्यातल्या त्यात आमच्या शिवजन्मभूमीतील आपल्या जुन्नर तालुक्यातील असं महिला भगिनींच्या बाबत अशी ती जी घटना तिथं घडली, खरं तर या निमित्तानं माझी एस पी साहेब असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, गृहमंत्री साहेब असेल, यांना खरं तर कळकळीची विनंती, ही शिवजन्मभूमीच्या वतीने विनंती, ही एकटा सूरज वाजगे इथल्या आलमेगाव किंवा असं विनंती नाही, संपूर्ण तालुक्याच्या वतीने विनंती की तात्काळ साहेब खरं तर या माध्यमातून तुम्ही तपास लावा, कारण जे काही स्केच तुम्ही उपलब्ध केलेत, जे काही पोलीस प्रशासन जे प्रयत्न करते, अशा नराधमांना खरोखर तात्काळ अटक करून कठोर त्या ठिकाणी शिक्षा करावी.